Kolhapur महापालिकेच्या वतीनं रंकाळा उद्यान आणि परिसरातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रंकाळा टॉवर, डीमार्ट, शालिनी पॅलेस, पदपथ उद्यान या परिसराची स्वच्छता करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. रंकाळा परिसरात दर पंधरा दिवसातून स्वच्छता मोहीम राबवली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. Kolhapur महापालिका आणि विविध संस्था संघटनांच्या सहभागातून आज रंकाळा उद्यान आणि परिसरातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत या मोहिमेला प्रारंभ झाला. रंकाळा टॉवर चौकातून स्वच्छतेला प्रारंभ झाला. डी मार्ट, शालिनी पॅलेस उद्यान तसंच खणविहारपासून अंबाई टँकपर्यंतच्या पदपथ उद्यानाची आणि त्यालगतच्या रस्त्याची स्वच्छता करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त नेहा अकोडे, स्वाती दुधाणे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यासह महापालिकेचे सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. रंकाळा तलावाच्या काठावर टाकलेल्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या आणि कचरा गोळा करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वच्छता करत संपूर्ण रंकाळ्याची पाहणी केली. यापुढे दर पंधरा दिवसाला स्वच्छता मोहीम घेतली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. रंकाळा परिसरात लागणाऱ्या सेवा सुविधा, कचरा, गटारीचं सांडपाणी, ड्रेनेजचं काम, तुटलेली लोखंडी ग्रिल अशी कामं महापालिकेकडून करून घेऊ. रंकाळ्यावर फिरायला येणाऱ्या नागरिकांनी आपला कचरा कॅरीबॅगमध्ये घेऊन तो घरातील कचरा कुंडीत टाकला तर चांगलं सहकार्य होईल. किमान रंकाळ्यावर असलेल्या कचरा कुंडीत तरी हा कचरा टाकावा. ऐतिहासिक वास्तूची नासधूस होणार नाही याची काळजी घ्यावी आणि नियमांचं पालन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. आजच्या स्वच्छता मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.